नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथीची घरड भाजी. तर त्यासाठी इथे एक मेथीची जुडी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी आता काय मसाला लागणार आहेत हे आपण पाहूया. मसाल्यासाठी लागणार आहेत एक वाटी भाजलेले शेंगदाणे, तीन ते चार मध्यम आकाराच्या लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ मिरच्या, तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरे आणि वाटण्यासाठी थोडंसं पाणी. आपण बघू शकता हा मसाला असा जाडसर आपण असा वाटून घेतलेला आहे. तर फोडणी करता एक चमचा जिरं, पहा जिरं चांगलं तडतडल्यावर आता त्यामध्ये आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला मंद गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ही भाजी जास्त वेळ आपल्याला परतून घ्यायची नाही आहे, कारण की मग त्याचा रंग जो आहे तो काळा पडतो, ती करपते. आणि आता त्यामध्ये हा वाटलेला मसाला आपल्याला टाकायचा आहे. ही भाजी या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊया. अतिशय पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. आपण पाहू शकता बीड, सोलापूर अशा जिल्ह्यामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेली ही मेथीचा गरगटा अशी रेसिपी आहे. हाच मसाला वापरून आपण करडई, पालक, शेपू या सर्व भाज्या देखील करू शकता. आता याच्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकणार आहोत. साधारण दहा मिनिटे आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर हिला एक उकळ काढून घ्यायची आहे आणि भाजी तयार होईल.
पाहूया आपली भाजी तयार आहे की नाही ती. आणि
आणि भाजी आता छान उकळी पण आलेली आहे, हे बघा आपण पाहू शकता.
आणि आपली भाजी तयार झाली, कारण ही भाजी मुळातच खूप कवळी होती.
कवळी होती त्यामुळे भाजी झाली तयार झालेली आहे.
साधारण दहा मिनिटामध्ये ही भाजी तयार होते.
हम्म. त्याला एक छान असा टेक्स्चर आलेला आहे. प्रामुख्याने बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खायला खूपच छान लागते. तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक वेळ जरूर ट्राय करून पहा.